वैराग येथील तेरा प्रवासी उमराह यात्रेसाठी मक्का आणि मदिना येथे रवाना. इस्लाम धर्मात हज आणि उमराह या यात्रांना अतिशय महत्त्वाचे स्थान आहे. आपल्या आयुष्यात एकदा तरी या पवित्र ठिकाणी भेट द्यावी अशी मुस्लिम बांधवांची इच्छा असते. अनेक लोक आयुष्यभराची मिळकत ठेवून या पवित्र ठिकाणी जाऊन मनोभावे आपल्या धर्माची प्रार्थना करतात. इस्लाम धर्मातील मक्केच्या पवित्र तीर्थयात्रेला उमराह म्हटले जाते. आज शुक्रवार रोजी वैराग शहरातील तेरा प्रवासी उमराह यात्रेसाठी मक्का आणि मदिना येथे रवाना झाले. त्यांचा वैराग एस टी स्टँड येथे भव्य निरोप समारंभ आयोजित करण्यात आला होता. या समारंभात शेकडो लोक उपस्थित होते. मौलाना यांनी प्रवाशांच्या यशासाठी विशेष प्रार्थना केली. ते म्हणाले की उमराह हज यात्रा केवळ धार्मिक दृष्टिकोनातूनच महत्त्वाची नाही, तर ती एक आध्यात्मिक यात्रा देखील आहे, जी प्रत्येक मुस्लिमांच्या जीवनात बदल घडवून आणते. निरोप समारंभात गावातील लोक जमले आणि हज यात्रेबद्दल आनंद व्यक्त केला. सर्व प्रवासी वैराग येथून पंढरपूरवरून मुंबई येथून ते विमानाने मक्का मदिना येथे रवाना होतील. वैराग येथील सर्व क्षेत्रातील मान्यवरांनी प्रवाशांना प्रवासाच्या यशासाठी शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, मी निरंजन प्रकाश बुमकर, वैराग उपनगराध्यक्ष. वैरागमधील सर्व मुस्लिम बांधव आपल्या वैराग आणि वैराग भागात आणि महाराष्ट्रात सुख समृद्धी लाभावी यासाठी हाजला चाललेले आहेत. तर ह्यांना हाजला उमऱ्याला जाण्यासाठी कुमकर कुटुंबीय आणि वैराग नगर पंचायततर्फे मी शुभेच्छा देतो आणि यांचा प्रवास सुख समृद्धीनं व्हावं आणि वैरागात त्यांनी यावं हीच शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आप हजरात का जो गुलपोशी हम हमें हम लोग को जो किया, तो तमाम वैराग वालों के तहे दिल से हम लोग शुक्रिया अदा करते हैं इतनी इज़्ज़त देने के लिए। आप हजरात हमारे लिए हक़ में दुआ करें और इंशाअल्लाह हम भी हरमैन शरीफैन जाके आपके हक़ में इंशाअल्लाह इस वैराग की तरक्की के लिए हम यकीनन आपके लिए दुआ करेंगे। हम लोग अभी यहाँ से पंढरपुर जाने वाले हैं और वहाँ से तीन बजे हम लोग का ट्रैवल्स है। वहाँ से जितने भी उम्रा के लिए जाने वाले हैं तो फिर वहाँ से ट्रैवल से तमाम एक जगह होकर फिर तीन बजे वहाँ से रवानगी है मुंबई एयरपोर्ट के लिए। फिर उसके बाद वहाँ से किसी का साढ़े तीन बजे और किसी का साढ़े छः बजे यानी सुबह में वो फ्लाइट है। तो फिर उसके बाद हम लोग यहाँ से वहाँ से जाएंगे, यानी मुंबई एयरपोर्ट से जद्दा शरीफ को, फिर वहाँ से हम लोग मक्का शरीफ जाएंगे। फिर वहाँ सात दिन हम लोग का क़याम रहेगा। फिर मक्का शरीफ से फिर अगले शनिचर को हम लोग मदीना शरीफ जाएंगे, वहाँ सात दिन क़याम रहेगा। यानी दो शनिचर के बाद फिर पंद्रह दिन के बाद पंद्रह दिन हम लोग का मक्का और मदीना शरीफ का क़याम रहेगा। फिर पंद्रह दिन के बाद इंशाअल्लाह हम लोग वहाँ दुआएं खैर करके वैराग वालों के लिए और पूरे हिंद के लिए और पूरी दुनिया के लिए हम लोग दुआएं खैर करके फिर हम लोग यकीनन आप हजरात के बीच में हम इसी तरह हम लौटेंगे इंशाअल्लाह।
आज वैराग येथून हज यात्रेसाठी आमच्या वैरागातील ग्रामस्थ सर्वजण निघालेले आहेत. तरी या सर्व लोकांना हज यात्रेला जाताना त्यांना शुभेच्छा देतो. त्यांचा प्रवास सुखरूप व्हावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि कुठल्याही प्रकारचं संकट आलं तर तुम्ही आम्ही वैरागकरांना सांगावं, आम्ही तुमच्या सेवेत हजर असेल आणि आमच्यासाठी पण दुवा तुम्ही वैरागसाठी बोलवून यावी ही आम्ही तुमच्याकडे अपेक्षा.